विश्व हिंदू परिषद श्रद्धेय अशोकजी सिगल गौरव अंक प्रकाशन सोहळा समिती नाशिक वतीने नाशिकच्या कालिदास कालाराम मंदिरात रविवार दिनांक 25 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता विश्व हिंदू परिषदेच्या 60व्या वर्धापन दिन सोहळ्यानिमित्त विश्व हिंदू परिषदेच्या नाशिक विभागाच्या वतीने साप्ताहिक विवेक प्रकाशित श्रद्धेय अशोकजी सिगल गौरव अंक प्रकाशन सोहळा तसेच विविध मान्यवरांना पुरस्कार प्रदान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती देत या सोहळ्यासाठी नाशिककरांना उपस्थित राहण्याचे आवाहन विश्व हिंदू परिषदेचे नाशिक जिल्हाध्यक्ष विराज लोमटे यांनी पत्रकार परिषदेत केले.
जिल्हा अध्यक्ष, विश्व हिंदू परिषद नाशिक. समस्त नाशिककरांना 25 ऑगस्ट 2024 येत्या रविवारी विश्व हिंदू परिषदेच्या 60व्या दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमासाठी निमंत्रित करतो आहे. कालिदास कला मंदिरामध्ये 60व्या वर्धापना दिन निमित्त माननीय अश्विनजी उपाध्याय यांचा एक देश एक संविधान या विषयावरती कार्यक्रम आयोजित केलेला आहे. याचबरोबर नाशिकमधल्या दोन दानशूर अशोकजी कटारिया आणि अनिता प्रभू यांना पुरस्कार देऊन भामाशहा पुरस्कार देण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे नाशिकमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या दोन गोशाळांना गोशाळा पुरस्कार देण्यात येणार आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणाऱ्या दोन मंदिरांचं सिलेक्शन हे मंदिरासाठी स्पर्धेसाठी केलं गेलेलं आहे आणि दोन मंदिराचे पुरस्कार देण्यात येणार आहे. विश्व हिंदू परिषदेचे जुने कार्यकर्ते श्री एकनाथराव शेटे यांना जीवन गौरव पुरस्कार देण्यात येणार आहे. या पुरस्कार प्रदान सोहळ्याचाही वेळ तीच ठेवलेली आहे. त्याचबरोबर 22 जानेवारीला अयोध्येमध्ये ज्या राम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठा झालेली आपण सगळ्यांनी बघितली, हे राम मंदिर उभारणीसाठी ज्यांनी आंदोलन केलं त्या अशोकजी सिंगल यांच्यावरती विवेक मासिकांनी जे पुस्तक प्रकाशित केलेलं आहे, या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा त्या दिवशी आयोजित केलेला आहे. आपण सगळेजण या कार्यक्रमाला यावं आणि या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो.
विश्व हिंदू परिषदेच्या या पत्रकार परिषदेस जिल्हा मंत्री योगेश बहाळकर, उपाध्यक्ष स्वाती टकले, जिल्हा समरसता संयोजक प्रमोद बोकारे, राजेंद्र कुलकर्णी, जिल्हा कार्यालय प्रमुख प्रशांत बोकारे आदी उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.